कोणी नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, कोणी नाही पाणी पाजिले. ओ मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ कशाला. मी तुला पाहून प्राण सोडिले रे बाळा, कोणी नाही पाणी पाजिले. सावध राहा. आई वडिलांची सेवा करत करत जगामध्ये श्रेष्ठ व्हायचं आहे, जगामध्ये वंद्य व्हायचं आहे. सामान्य नद्यांना महान अशा नद्या समुद्र सागर स्वतःमध्ये सामावून घेतात आणि स्वतः इतकं श्रेष्ठत्व देतात. असा सेवाभाव आपल्या अंगी असला पाहिजे. गंगातील रासी आपुले स्वरूप करी तीर्थरूप वंदे जगी. जगामध्ये वंदे व्हायचंय, जगमान्य व्हायचं आहे तर संतांची शिकवण जी आहे, जे दुष्ट दुर्जना मंगल त्यांचे हृदय होत निर्मळ, कलिकाळ सकळ निरसोनी जाय. जे कळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवा दुरितांचे ते निर्जाओ, विश्व स्वधर्म सुने पाहो, जो जे वांचिल तो ते लाभो प्राणी. किती सुंदर. जो जे मागतो ते सगळंच द्या देवा. जो जे काही वांछील मागेल इच्छा करेल ते सर्व इच्छा पुरवा आणि त्या भक्ताचं कल्याण करा, असं मागणारे संतच आहे. आपण संत काही होऊ शकणार नाही, पण कमीत कमी एक माणूस म्हणून सुंदर जीवन आपल्याला जगता यावं यासाठी या समागमामध्ये, या परमार्थामध्ये आपलं जीवन आपण घालवावं आणि भगवान दुर्गेश्वराची कृपा प्राप्त करून घेत असताना राष्ट्रसंत तुकडोजी महाराज खूप सुंदर सांगतात बरं का जीवनामध्ये. काय सांगतात पहा.
अकरा वाजले ना.
हो हा बघा, सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, मतभेद को भुला है मंदिर ये हमारा.
आता काय सांगायचं अजून? अजून काय सांगायचं?
सगळ्यांसाठी खुलं असणार आहे मंदिर आणि या मंदिरामध्ये येऊन तुम्ही आम्ही प्रत्येकाने दर्शन घ्यावं यासाठी शेवटच्या चरणामध्ये.
महादेव म्हणे भूलोकी ईश्वर, महादेव म्हणे भूलोकी ईश्वर.
देव म्हणे फुलोकी महादेव म्हणे फुलोकी
हेची जग
वाढविले वाढविले माते बाळा बाळा तुझी आते आपण
भगवान शिवाच्या चालता बोलता देवाचं ईश्वराचं दर्शन घेऊन आपण आपल्या, हा झालं झालं दोनच मिनिट इकडे लक्ष
राहू द्या, राहू द्या आता, राहू द्या सगळं राहू द्या, नंतर घ्या, नंतर घ्या, चालेल द्या, उद्या घ्या, उद्या
रोज चालू आहे.
द्या.
उद्या घ्या, उद्या.
होऊ द्या ना, आरती घ्या, रोजच घेतो आपण.
ते म्हणतात मला राग गायचा होता तेव्हा त्यांना म्हणतात नाही पाच मिनिटांनी काय होतं.
अकरा वाजले का? एवढं करायचं नाही आपण म्हणजे त्यांनी काही नाही म्हणायचं, म्हणतात त्यांनी त्यांनी म्हणतात ऐकू आपण सगळं करू सांगू द्या की त्यांनी, सांगू द्या, एक मिनिट लाग, लई गडबड केली, एक मिनिट लाग,
बसलेले श्रोते सांगायला लागले की तुम्हाला.
हा मलाही आहे कल्पना, तर बऱ्याच जणाला गुडघ्याचा वगैरे त्रास असतो.
एकच मिनिट लागते, फक्त एक मिनिट.
हा आता मी काही वेळ घेणार नाही तुमचा. अं, जाता जाता बोलता बोलता.